chicken biryani एकदम टेस्टी हॉटेल स्टाईल. नवीन असाल तर subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकदम टेस्टी घरगुती आपली बिर्याणी आहे, हॉटेल स्टाईल बनवणार आहे. त्यासाठी आपण आता चिकन स्वच्छ धुवून आणि त्याला आपण एक चमचा हळद टाकली आहे, चवीनुसार मीठ टाकलं आहे. मीठ त्यामध्ये एक वाटी दही टाकलं आहे. एक किलो चिकन घेतलं आहे आपण, त्यामध्ये एक लिंबू लिंबू टाकला आहे. लिंबू टाकून घ्यायचा एक एक पूर्ण अख्खं लिंबू, त्याचा रस टाकायचा आहे. हळद एक चमचा पण टाकली आहे. लसूण अद्रक मिरचीची पेस्ट बनवून घेऊया आपण आता. लसूण अद्रक मिरचीची पेस्ट करून घेऊया आता आपण. एकदम छान थोडंसं पाणी टाकून त्याला बारीक करून घेतलं आहे. एकदम आपली फाईन पेस्ट झाली आहे त्याची तयार. ती आपण एक दोन चमचे आता आपण दोन चमचे टाकले आहे मॅरिनेशनला. त्याचं आता मॅरिनेट करून ठेवलं आहे अर्धा तासासाठी. आता आपण एक किलो तांदूळ घेतले होते, त्यातले एक पावशेर काढून ठेवले आहे. छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे तांदूळ दोन तीन पाण्याने. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून ठेवायचं आहे तांदळामध्ये, दहा पंधरा मिनटं भिजवून घ्यायचे आहे. आता पाणी गरम झालं आहे आपलं तांदूळासाठी. तांदळाचे डबल पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये मीठ, खडे मसाले, लिंबू टाकून घ्यायचं आहे. आता आपण तांदळातलं पाणी काढून घेऊया. थोडेसे पाण्यामध्ये भिजले दहा पंधरा मिनटं की आपण पाणी काढून ते तांदूळ आपण आता गरम पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तांदळापेक्षा डबल पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये उकळून आहे पाणी. ऐंशी टक्के तांदूळ शिजवून घेऊया. नॉर्मल थोडासा कच्चा राहिला की काढून घ्यायचा आहे. आता आपण कांदा उभा चिरून घ्यायचा आहे. थोडासा तळासाठी काढून केला आहे. दोन टोमॅटो, बिर्याणी मसाला, गरम मसाला बघू शकता. गरम मसाले सर्व प्रकारचे घेतले आहे. जे अवेलेबल असतं आपल्याकडे ते आपण घेऊ शकतो. त्यासाठी लसूण अद्रकची पेस्ट बनवलेली ती घेतली आहे. आता आपण तेल तापलं आहे छान, त्यामध्ये आपण आता कांदा तळून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित कांदा तळून झाला आहे. कांदा आता काढून घेतला आहे. आपले तांदूळ पण आता शिजत आले आहे. छान लांब तांदूळ आहे, एकदम छान मोकळा मोकळा होतो हा तांदूळ. बघू शकता एकदम छान उकळतो आहे. आता आपण त्याच तेलामध्ये गरम मसाले टाकून घेऊया ग्रेव्ही बनवायला. छानपैकी मसाले पण एकदम छान परतून झाले आहे. त्यामध्ये आता आपण कांदा टाकून घ्यायचा आहे. उभा चिरलेला कांदा कांदा थोडा जास्त घ्यायचा आहे. एक किलो कांदे घेतले आहे. त्यामधले काही तळून घेतले आहे आपण आणि काही भाजीत ग्रेव्हीसाठी वापरले आहे. कांदा पण छान परतून घ्यायचा आहे. कांदा टाकल्यानंतर आपण तांदूळ बघून घेऊया कसे शिजले की नाही. कांदा परतूस तर आपण आता आपले तांदूळ एका चाळणीमध्ये पाणी नितळायला काढून घ्यायचे आहे. बघू शकता अशा पद्धतीने सर्व तांदूळ काढून घ्यायचे आहे. छान तांदूळ असा मोकळा मोकळा होतो. बघू शकता असे थोडासा बाकी ठेवायचा आहे शिजायचा. त्यामध्ये आता कांद्यामध्ये आपण लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेतली आहे दोन चमचे, ती पण छान परतवून घ्यायची आहे. एकदम मस्त परतवून झाली आहे लसूण अद्रकची पेस्ट. त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटोची प्युरी टाकली आहे. दोन टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक केले होते. टोमॅटो प्युरीने छान ग्रेव्ही तयार होते. आता आपण त्यामधलं पाणी एकदम आटल्यानंतर तेल सुटलं आहे छानपैकी. आता आपलं त्यामध्ये आता घरगुती मसाले आपण सगळे काढून घेतले आहे. मिरची, गरम मसाला, घरगुती मसाला, धना पावडर, हळद. त्यामध्ये आपण दोन पुड्या बिर्याणी मसाला काढून घेऊया. बिर्याणी मसाला दोन पुड्या दहावाला घेतल्या आहे. एकदम छान टेस्टी होते त्याच्याने बिर्याणी मसाल्याने. घरगुती मसाले पण आपले सगळे आता त्यामध्ये तेलामध्ये व्यवस्थित टाकून छानपैकी परतवून घ्यायचे आहे. पाच ते दहा मिनिटं व्यवस्थित परतवून घेतले आहे आपण. आता बघू शकता अशा पद्धतीने आपली ग्रेव्ही एकदम छान तर्रीदार, एकदम टेस्टी हॉटेल स्टाईल घरगुती पद्धतीने तुम्ही करून बघा व्यवस्थित. छानपैकी परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण आपलं मॅरिनेट केलेलं चिकन ते टाकून घेऊया. बघू शकता अशा पद्धतीने अर्धा तास ठेवलं होतं आपण, अर्धा तास झालेला आहे आता. तोपर्यंत बाकीची तयारी पण होऊन जाते. मॅरिनेट सगळंच पहिले मॅरिनेटिंगला टाकून घ्यायचं आहे चिकन, व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. बघू शकता छान एकदम व्यवस्थित परतून झाला आहे. कलर किती छान आलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आपण मॅरिनेटले पण मीठ टाकलं आहे त्यामध्ये, त्याचप्रमाणे मीठ त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यावर झाकण ठेवून घेऊया आपण. आता पाणी टाकूया झाकणावर. पाणी छान गरम झालं की मग तेच भाजी टाकले वापरता येतं. छान गरम झालं आहे पाणी आता आपलं. बघू शकता आपण ते भाजीत टाकलं आहे.
आपण भाजी आठ पंधरा मिनिटांनंतर उघडला आहे, तोपर्यंत पाणी पण गरम झालं ना, आपली थोडी भाजी पण शिजली आहे. आता अजून पंधरा मिनिटं आपण आता याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे, मग त्या त्याच्याने भाजी एकदम छान शिजते. बघू शकता अशा पद्धतीने झाकण ठेवलं होतं, पंधरा मिनिटं झाले आहे आपले. आता आपण भाजी आता दुसऱ्या कढईमध्ये काढून घेऊया. आपल्याला लेअर द्यायची आहे बिर्याणीची, त्यामुळे आपण आता भाजी काढून घेतली आहे. आणि आता आपण त्याच कुकरमध्ये छान लेअर देऊन घेऊया. सगळ्यात खाली भाजी टाकून घ्यायची आहे. भाजी टाकल्याने आपण सगळ्यात पहिला लेअर भाताचा दिला तर भात खाली लागून जातो, त्यामुळे सगळ्यात खाली भाजी टाकायची आहे. त्यावर आता आपण आपला भात टाकून घेऊया. बिर्याणीचा छान सुटसुटीत झालेला आहे भात आपला. पहिले भाजीची लेअर देऊन त्यानंतर भाताची लेअर दिली आहे. बघू शकता अशा पद्धतीने आता आपण कांदा आपला तळलेला कांदा टाकून घेतला आहे. त्यावर कोथिंबीर टाकली आहे. तुमच्याकडे पुदिना असेल तर पुदिना पण टाकू शकतो आपण. पुदिना अवेलेबल नसल्यामुळे आता आपण कोथिंबीर आणि कांदा टाकला आहे. अशाच पद्धतीने सगळे लेयर्स छान बनवून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने सगळ्या लेअर एकदम छान टाकून घ्यायचे आहे. बघू शकता अशा पद्धतीने जर तुम्ही बिर्याणी बनवली हॉटेल स्टाईल, हॉटेलसुद्धा जाण्याची गरज नाही आहे. एकदम छान टेस्टी होते अशी बिर्याणी. घरीच आपण कमी पैशामध्ये सगळ्यांचं मन भरून खाऊ शकतो अशी. अशाच पद्धतीने बनवायचे आहे. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज subscribe करा. खूप मेहनत करावी लागते. आता सगळ्यात शेवटी आपण भात टाकून त्यावर आता सर्व कांदा कोथिंबीर टाकून घेतले आहे छान. आपण घरगुती बनवतो त्यामुळे कलर नाही टाकला तरी चालेल. आता आपण वाफ द्यायला पंधरा वीस मिनिटं ठेवूया. पंधरा ते वीस मिनिटं अशी बारीक गॅसवर ठेवून झाली आहे आपली. आता बघू शकता अशा पद्धतीने बिर्याणी त्याला छानपैकी दम दिला आहे आपण. आता एकदम छान टेस्टी होते अशी, करून बघा, खाऊन बघा. व्हिडिओमध्ये नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, subscribe करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले धन्यवाद.